कार चालकाला वाहन चालवित असताना अचानक हृदयविकाराचा झटका आल्याने वाहन अनियंत्रित झाले. शहराबाहेरील नवापूर बायपास रस्त्यावरील कोकणी हिल बसस्थानकाजवळ अनियंत्रित झालेल्या कारने एका कारसह सायकलला व पायी चालणाऱ्या मायलेकास धडक दिली. या अपघातात सायकलस्वार ठार झाले असून मायलेक दोघे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचारानंतर पुढील उपचारासाठी सुरत येथे हलवण्यात आले. तर कारमधील एका महिला किरकोळ जखमी झाली. या अपघातानंतर घटनास्थळी एकच गर्दी झाली होती. नंदुरबार नवापूर बायपास रस्त्यावरील कोकणी हिलजवळ मिराज सिनेमाजवळ काल अठरा रोजी सकाळी पावणे नऊ वाजेच्या सुमारास कार चालक तारिक हबीब मलिक, वय पंचेचाळीस, राहणार भरूच, हे त्यांच्या ताब्यातील कार क्रमांक जी जे सव्वीस ए ई सत्तावन्न शहाऐंशी घेऊन निघाले होते. सदरची कार नवापूर चौफुलीकडून धुळे चौफुलीच्या दिशेने येत होती. यावेळी तारिक मलिक यांना अचानक हृदयविकाराचा त्रास होऊ लागल्याने कार अनियंत्रित झाली. त्यामुळे कोकणी हिलजवळ त्यांच्या वाहनावरील ताबा सुटल्याने रस्त्याने सायकलस्वार जाणारे भंगार विक्रेते रज्जाक खान बाबू खान पठाण, वय पासष्ट, यांना धडक दिल्याने ते ठार झाले. तसेच रस्त्याच्या कडेने कामासाठी जात असलेल्या मनीष सुदास पवार व त्यांचा मुलगा चंद्रमणी सुदास पवार हे दोघे यांनाही कारने धडक दिल्याने दोघे गंभीर जखमी झाले. अनियंत्रित वाहनाने एका कारला एम एच त्रेचाळीस ए एन एकसष्ट चौतीस धडक दिल्याने कारमधील मोबिना वसीम खान या देखील अपघातात जखमी झाल्या आहेत.